श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये अकोल्यात राहणारे स्वामींचे परमभक्त श्री सदाशिव गोखले या स्वामीभक्त दादांचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, खरी भक्ती कशी असते हे दाखवून देणारा आणि स्वामींची प्रचिती, स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती प्रत्येक स्वामी भक्तांच्या डोळ्यासमोर ठेवणारा हा अत्यंत अद्भुत अनुभव. जेव्हा सगळं काही संपल्यासारखे वाटते, संपूर्ण आयुष्य हे शून्य होऊन जाते, नेमके तेव्हाच स्वामी आपल्या आयुष्यात कसे येतात आणि आपल्या नशिबाचे भोग कसे संपवून टाकतात हे आज प्रत्येक स्वामी भक्ताला या अनुभवातून पाहायला मिळेल. जे स्वामी भक्त स्वामींची प्रचंड सेवा करतात पण ज्यांना अजूनही स्वामींची अनुभूती येत नाही, स्वामींची प्रचिती अजूनही ज्या भक्तांना कळलीच नाही, त्या प्रत्येक स्वामी भक्तांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुढील हा संपूर्ण अनुभव या दादांच्याच शब्दात. दादा म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्याच स्वामी भक्तांना माझा नमस्कार. खरं तर माझ्या दिशाहीन झालेल्या आयुष्याला स्वामींनी वळण दिले, माझ्या संपलेल्या आयुष्याला स्वामींनी तारून नेले. जेव्हा सगळं आयुष्य शून्य झालं तेव्हा फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या पाठीशी राहिले. खरं तर माझी पत्नी, माझी मिसेस ही स्वामींची सेवा करत होती. ती स्वामी सेवेत प्रचंड बुडाली होती. स्वामींशिवाय तिचा दिवस नाही किंवा स्वामींशिवाय तिची रात्र नाही. दिवस रात्र फक्त स्वामींचा जप, स्वामींचे स्मरण आणि फक्त तिच्या तोंडात स्वामींचं नाव असायचं. मात्र मी कधीही कुठल्याही सेवेत नव्हतो. खूप जास्त देवदेव करणं किंवा खूप जास्त भक्ती करणं हे माझ्यात कधीच नव्हतं, कारण लहानपणापासून मला अनुभवसुद्धा तसेच आले. खूप लहान होतो तेव्हा आई सोडून गेली. त्याच्यानंतर आयुष्यात खूप कष्ट केले, मात्र तरीही भावांनी फसवले.
आयुष्यभर फक्त एकच गोष्ट मला मिळाली आणि ती गोष्ट म्हणजे फसवणूक, ज्यामुळे मी कुणावरच कधी विश्वास ठेवत नव्हतो. मात्र माझी पत्नी लहानपणापासून स्वामी सेवेतली आणि त्यामुळे तिची स्वामींवरती खूप सेवा. आम्हाला दोन मुलं, मोठी मुलगी आणि तिच्या पाठीवर मुलगा. मुलीचं लग्न झालं आणि आमचा मुलगा पुण्यातच IT करत होता. शिक्षण पूर्ण झालं, 2 वर्ष जॉब केले. एका वर्षात बऱ्यापैकी त्यांनी आम्हाला सांभाळले. मात्र त्यानंतर एका मुलीवर प्रेम झाले आणि तो तिच्यासोबत पळून गेला. ज्यासोबत तो पळून गेला तिच्यासोबत त्यांनी लग्न केले. आम्ही त्याच्यासोबत खूप कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्याला घरी आणण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याच्यासोबत असणाऱ्या त्या मुलीला म्हणजे आमच्या सूनबाईला आमच्यासोबत राहायचे नव्हते. सासू सासरे जवळ नको, आपण दोघेच राहायचे म्हणून ते दोघेच मुंबईत राहू लागले. आता आम्ही गावी दोघेच. वयानुसार सगळ्या गोष्टी असह्य होत होत्या. कुणाचा तरी आधार असावा असे बऱ्याच वेळा वाटत असे, पण आलेली परिस्थिती जिला सामोरे जाणेसुद्धा गरजेचे होते. आलेला दिवस आम्ही लोटत होतो. एके दिवशी माझ्या पत्नीने गुरुचरित्र पारायण करायचे ठरवले. खरं तर प्रत्येक वर्षी स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त ती घरीच 7 दिवसीय गुरुचरित्र पारायण करायची. यावेळेससुद्धा तिने गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हणून संकल्प केला. 2 दिवस निघून गेले, तिसरा दिवस आला आणि त्या तिसऱ्याच दिवशी माझ्या पत्नीला अडचण आली, म्हणजे मासिक धर्म आला, ज्यामुळे ती हे पारायण करू शकत नव्हती. मग तिने मला खूप विनंती केली, कारण हे पारायण पूर्ण करायचं असतं, घरात दुसरं कुणी वाचणारं कुणीच नव्हतं, मलासुद्धा एवढं काही वाचता येत नव्हतं. मग माझ्या पत्नीने मला सांगितलं की आपल्या स्वामी मठात जा, तिथेसुद्धा गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू आहे, फक्त प्रत्येक ओळीवर तुम्ही बोट ठेवा आणि पुढचं जे काही पारायण आहे ते तुम्ही पठण करत राहा, कारण हे पारायण अपूर्ण ठेवायचं नसतं. माझ्या पत्नीने अख्ख्या आयुष्यात माझ्याकडून कुठलीच गोष्ट कधीच मागितली नाही. माझ्या पत्नीने माझ्याकडे कुठलाच हट्ट केला नाही, पण हा पहिलाच हट्ट तिने केला आणि त्यावेळेस मलाही वाटलं तिची एवढी इच्छा आहे, श्रद्धा आहे, तर तिच्यासाठी आपण करूयात. मग तिसऱ्या दिवशी मी स्वच्छ पवित्र स्नान केलं, ग्रंथ घेतला आणि मठात गेलो. बरोबर जी पारायणाची वेळ होती त्या वेळात मी तिथे बसलो. मला काहीही कळत नव्हतं, समजत नव्हतं. मी ओळीवर बोट ठेवत होतो आणि पुढे पुढे ती ओवी सरकत होती.
बरचसं पारायण झालं आणि मनात सतत एकच प्रश्न, या स्वामींना लोक एवढं का मानतात, एवढी लोकं स्वामी सेवा का करतात? सतत माझ्या मनात असे अनेक प्रश्न येत होते. मला खूप आळस येत होता, कंटाळा येत होता, अगदी ते वाचू नये असं सुद्धा वाटत होतं. बऱ्याच वेळानंतर मला झोपसुद्धा लागत होती, पण तरीही मी स्वतःला सावरत होतो आणि प्रत्येक ओवीवर बोट ठेवत होतो. तो दिवस असाच निघून गेला. पुन्हा दुसरा दिवस उजाडला. त्या दिवशी तर मला अजिबात मठात जाण्याची इच्छाच नव्हती. मला वाचण्याची किंवा तिथे बसण्याची अजिबात शक्तीच नव्हती. खूप कंटाळा आलेला, अगदी अंगात प्राणच नाही आहे असंच वाटत होतं, कारण त्या दिवशी मला थोडीशी कणकणसुद्धा जाणवत होती. त्या दिवशी मी मठात गेलो, सगळ्यांच्या अगोदरच पोहोचलो. बाकी लोक यायला थोडा उशीरच होता. जस्ट मी तिथे जाऊन बसलो आणि तितक्यातच एक गृहस्थ माझ्या बाजूला येऊन बसले, ज्यांनी सफेद रंगाचे छान कपडे परिधान केले होते, डोक्यावर गांधी टोपीसुद्धा होती आणि त्यांच्या हातातसुद्धा गुरुचरित्राची पोथी होती. ते सुद्धा माझ्या पाठी आज मठात लवकर आले होते. माझ्या शेजारी येऊन बसले आणि अगदी एका शब्दात मला म्हणाले, सेवेसाठी कंटाळा येतो का? मी त्यांच्याकडे बघतच राहिलो. मला आत्ताच कंटाळा आला हे यांना कसे कळाले? नंतर वाटले माझ्या तोंडावरून यांना दिसलेच असेल. मग त्यांच्यासोबत थोडा गप्पा मारू लागलो. कुणीतरी गप्पा करणारं भेटलं हे बघून तरी मला खुश वाटलं. अगदी अर्धा तास झाला आमच्या गप्पा सुरू होत्या. आज लोकांना यायला इतका उशीर का होतोय? मठातले ब्राह्मण आज अजून का आले नाहीत? सतत माझ्या मनात हा प्रश्न होता. पण काहीतरी कारण असेल असेच वाटले आणि आम्ही दोघांच्या गप्पा ह्या सुरूच होत्या. त्यावेळी ते बाबा मला म्हणाले, गाडी, बंगला, पैसा हे सगळं काही मिळालं म्हणजे आयुष्य घडलं असं काही नाही. आपल्या आयुष्यात सुख असणं खूप महत्त्वाचं असतं. दैवी शक्ती ओळखायची असेल ना तर आपल्या स्वतःत समाधान असलं पाहिजे. ते बाबा मला म्हणाले, बघ आपलं हे शरीर आहे, या शरीरातील एक जरी अवयव निकामी झाला तर आपण संपून जातो. एखादा असा व्यक्ती असतो ज्याला हातच नसतो, एखादा असा व्यक्ती असतो ज्याला पायच नसतो, एखादा व्यक्ती असा असतो ज्याला दृष्टी नसते. म्हणजे प्रत्येकाची काहीतरी समस्या नक्कीच असते. एखाद्या व्यक्तीकडे खूप पैसा असतो, मात्र त्या व्यक्तीच्या मागे सतत आजारपण असते. अशा व्यक्तीला जर जाऊन तू कधी विचारलंस की तुला देवाने काय दिलंय, तर तो नक्कीच सांगेल की देवाने मला हा अवयव कमी दिलाय किंवा देवाने मला सगळं काही दिलंय, पण माझ्या पाठीमागे आजारपण लागलंय. त्यांचं दुःख हे प्रचंड मोठं असतं. ज्यांच्याकडे सगळं काही असतं पण ज्यांच्याकडे आरोग्यच नसतं आणि आपण मात्र त्यांना श्रीमंत समजत असतो, पण खरे श्रीमंत आपण असतो, कारण आपल्याकडे सगळं काही असतं, फक्त आपल्याकडे पैसा नसतो. जर आपण या सेवेत आलोत तर आपल्याला सगळं काही स्वामींच्या कृपेने मिळतं. स्वामी आपल्याला सर्व काही देतात. स्वामी आपलं बिघडलेलं जे आयुष्य आहे ना ते पूर्ववत करतात. फक्त त्यासाठी तुझी तितकी सेवा घडली पाहिजे, त्यासाठी तुझ्याकडनं सेवेची देणगी स्वामींना देता आली पाहिजे, तरच स्वामींची प्रचिती तुला अनुभवायला मिळेल. त्या बाबांचे बरेचसे असे शब्द ऐकले आणि ते माझ्या मनाला लागले. मी स्वतःकडे बघू लागलो, मी व्यवस्थित आहे, मला डोळे आहेत, हात आहेत, पाय आहेत आणि मी ठणठणीत आहे. खरंच एका क्षणाला माझ्या डोळ्यासमोर ते लोक आले ज्यांचे एक एक अवयव कमी आहेत आणि त्या क्षणी असं वाटलं की खरंच देवाने मला खूप काही दिलं आहे. तेव्हा माझं जे दुःख होतं, ज्या ज्या लोकांनी मला फसवलं होतं किंवा जी लोकं मला सोडून गेली होती, ते दुःख मला पूर्णपणे शून्य वाटू लागलं. त्या दिवशी मी ते गुरुचरित्र पारायण मनापासून वाचलं. 7 दिवसाचं पारायण पूर्ण झालं आणि मग त्याच्यानंतर का कुणास ठाऊक पण मला स्वामी सेवेची ओढ लागली. मी स्वामी सेवा करू लागलो. दिवस रात्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू लागलो. एक महिना गेला असेल, दुसऱ्या महिन्यात माझ्या शेतीत पीक लावायचं होतं. खरं तर 1.5 एकर माझी शेती होती आणि मी वर्षभर ती शेती लावायचो. त्या वर्षीसुद्धा शेतीची क्रिया सुरू झाली. पीक लावत असताना मी अगदी स्वामींचा जप करत होतो. पीक उभं राहिलं. 4 महिन्यानंतर माझं पीक जे आहे हे बहरून गेलं आणि मग त्यानंतर जे काही शेतात मी लावलं होतं ते विकायला गेलं. प्रत्येक वर्षी मला 5 ते 6 लाख रुपयांचा नफा व्हायचा, ज्यावर मी आणि माझी पत्नी वर्षभर जगायचो. मात्र यावेळेस पहिल्यांदा या शेतीमधून आम्हाला एकूण 18 लाख रुपयांचा नफा झाला. माझी पत्नीसुद्धा शॉक होती. इतक्या वर्षात जे कधीच घडलं नाही ते अचानक कसं घडलं तिलाही कळत नव्हतं. मग मी तिला सांगितलं की या शेतात मी या 6 महिन्यात जेवढ्यांदा आलेलो आहे ना, प्रत्येक वेळी मी स्वामींचा जप केलेला आहे. आणि बघ, स्वामींनी खरंच चमत्कार घडवला. आपलं जे पीक होतं ते पीक तिपटीने वाढलं, चांगलं उत्पन्न आलं, चांगला खप झाला आणि त्याच्यामुळे चांगला पैसा आला. आम्ही अक्षरशः खूप खुश होतो, कारण स्वामींनी आम्हाला स्वप्नापेक्षा जास्त दिलं होतं.
मग त्याच वर्षी आम्ही अक्कलकोटला जाऊन आलो. जाऊन आल्यानंतर माझ्या पत्नीने नवस घेतला होता की माझा मुलगा जो आमच्यापासून दूर राहतोय तो जर आमच्याजवळ राहायला आला तर स्वामी तुमचं मंदिर आम्ही दारात बांधू. तुम्हाला सांगते, माझ्या पत्नीने तो नवस घेतला. मी तिला खूप बडबडलो, मी तिला खूप ओरडलो, असे नवस नाही घ्यायचे. मात्र तिचं आईचं मन. आम्ही घरी आल्यानंतर 15 दिवस झाले आणि त्या 15 दिवसानंतर माझ्या मुलाने मला फोन केला. खरं तर लॉकडाऊनचा कालावधी सुरू झालेला, त्यामुळे संपूर्ण मुंबई, सगळं जग स्थिर झालेलं. आणि तेव्हा त्याने मला सांगितलं, आम्ही घरी येतोय. मी सुद्धा म्हणालो, तुझंच घर आहे, तू कधीही येऊ शकतोस. त्यावेळेस पहिल्यांदाच माझा मुलगा ज्या मुलीसोबत लग्न करून गेला होता तिला घेऊन घरी आला आणि जवळपास 1 महिना तो घरीच राहिला. नंतर लॉकडाऊन सलग 2 वर्ष कंटिन्यू राहिले, त्यामुळे जॉब सगळं काही जे होतं हे थांबलं होतं. माझी सूनबाई जी एकही दिवस ज्या घरी राहायला तयार नव्हती, ज्या गावात यायलाही तयार नव्हती, ती 2 वर्ष त्या गावात राहिली. ती 2 वर्ष आमच्यासोबत होती. आणि तुम्हाला सांगते, या 2 वर्षात ती माझ्या आणि माझ्या पत्नीसोबत स्वामी सेवा करू लागली. 2 वर्ष उलटून गेली, लॉकडाऊन संपलं. माझ्या मुलाला मेल आला, ऑफिससाठी जावं लागणार म्हणून त्यांनी बॅगा पॅक केल्या. पण त्यावेळेस पहिल्यांदा माझी सूनबाई म्हटली, मी येणार नाही, आई आणि बाबा दोघांना सोडून मी तुमच्यासोबत येणार नाही, मला इथेच राहायचं आहे. तिचं चांगलं एज्युकेशन होतं, मात्र तिने माझ्या मुलासोबत जाण्यास नकार दिला. ही अत्यंत आश्चर्याची गोष्ट होती. ती तिथेच रमली, तिथेच रुळली आणि आमच्याच भागात असणाऱ्या एका शाळेवर ती शिक्षिका म्हणून लागली. मग मुलाने सुद्धा काम सोडले आणि आमच्याच जवळ असणाऱ्या एका मोठ्या कंपनीमध्ये तो मॅनेजर म्हणून काम करू लागला. शेवटी स्वामींनी माझ्या मुलाला बोलावले, माझ्या मुलाला आणि सुनबाईला इथे स्थिर केले आणि आमचे हरवलेले जे सुख होते ते परत केले. त्यानंतर आम्ही दारात स्वामींचं सुंदर मंदिर बांधलं आणि आज त्या मंदिराची सगळी पूजा माझी सूनबाई आणि माझा मुलगा करत असतो. खरं तर जेव्हा मी माझ्या सूनबाईला विचारले की अचानक तुम्ही इकडे येण्याचा निर्णय कसा काय घेतला आणि तुम्हाला इथे कसं करमू लागलं, जेव्हा मी तिला हा प्रश्न विचारला तेव्हा तिने एक आम्हाला अनुभव सांगितला. खरं तर मला गावात कधीच राहायचं नव्हतं, मला कधी इकडे यायचंही नव्हतं. माझं मन अत्यंत कठोर होतं, त्यामुळे लग्नानंतर मी कधीच आपल्या गावी आले नाही. मला शहरातच राहायचं होतं. पण आमच्या लग्नानंतर 3 महिन्यामध्ये मी गरोदर राहिले.
पुढचे 4 महिने झाले आणि त्या 4 महिन्यानंतर माझं मिसकॅरेज झालं. खरं तर आम्ही खूप स्वप्न बघितलेली, आम्ही खूप खुश होतो. पण जेव्हा मिसकॅरेज झाले तेव्हा सगळी स्वप्न आम्ही तुटताना बघितली. आम्ही अक्षरशः हरलो होतो, आम्ही दोघेही रडत होतो. आणि जेव्हा ते 4 महिन्याचं पोटातलं बाळ गेलं तेव्हा आम्हाला कळालं की आईची माया काय असते. तेव्हा आम्हाला अनुभवायला मिळालं की आई बाबा हे पोटात असल्यापासून आपले सर्वस्व असतात. आणि मग आम्ही निर्णय घेतला की आपण गावी जायचं आणि आईबाबांसोबत काही दिवस काढायचे, कारण तेव्हा आई आणि वडील काय असतात हे मला कळाले. दादा म्हणतात, जेव्हा सुनबाईनी ही घटना आम्हाला सांगितली, आमच्याही डोळ्यात पाणी आले. कदाचित हे सगळं स्वामी आज्ञेने घडलं असावं, स्वामींचाच काहीतरी चमत्कार असेल. हे सगळं काही झालं आणि त्यानंतर माझे मुलगा आणि माझी सूनबाई घरी आले, स्वामी सेवा करू लागले. आणि त्याच्यानंतर अगदी काहीच महिन्यात माझी सूनबाई पुन्हा प्रेग्नंट राहिली आणि आज तिचं बाळ हे 2 वर्षांचं झालं आहे. म्हणजे आमचा नातू. खरं तर स्वामींच्या कृपेने आम्हाला नातू झाला आणि आता तो 2 वर्षांचा आहे. खरंच एकावेळेस आयुष्य हरलं होतं, आयुष्य संपलं होतं, आयुष्य थांबलं होतं. मी कुठल्याच देवांना मानत नव्हतो, मी कुठलीच भक्ती करत नव्हतो, पण त्या गुरुचरित्र पारायण काळात मला स्वामींची ओढ लागली. त्या पारायण काळात मला स्वामी सेवा मिळाली आणि माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. खरी स्वामी सेवा ही काय असते हे मला तेव्हा कळून चुकलं. खरंच स्वामींशिवाय कुणीच नाही आणि स्वामींशिवाय काहीच नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.